मुंबई गोवा महामार्गावरील वाकेड घाटातील वळणावर गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या कंटेनरला अपघात झाला. या भीषण अपघातात ड्रायव्हर आणि क्लीनर यांना वाचविण्यात यश आलं आहे, मात्र अपघातात दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान अपघातानंतर काहीच वेळात कंटेनरला भीषण आग लागली. काल रात्री साडेदहाच्या सुमारास हा अपघात झाला. केंद्रीय अर्थसंकल्पानंतर एलपीजी गॅस सिलिंडरच्या किमतीत पुन्हा एकदा वाढ झाली. अर्थसंकल्पाच्या दिवशी सरकारने दिलेली सवलत आज मागे घेण्यात आली. आज एक मार्चपासून व्यावसायिक एलपीजी सिलिंडरचा दर सहा रुपयांनी वाढला आहे. मात्र घरगुती गॅसच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. नागरिकांच्या विविध समस्या, प्रश्न सोडविण्यासाठी दरवर्षी आमसभेचे आयोजन केले जाते. मात्र उरण तालुक्यात दोन हजार अठरा नंतर एकदाही आमसभा घेण्यात आली नव्हती. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी उरणचे आमदार महेश बालदी यांच्या अध्यक्षतेखाली आमसभेचे आयोजन करण्यात आले होते. या आमसभेला सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमसभेत विविध विषयांवर नागरिकांनी आवाज उठविला. नागरिकांच्या विविध समस्यांची दखल घेत आमदार महेश बालदी यांनी समस्या सोडविण्याचे आश्वासन दिले. उरण नगरपालिका हद्दीतील विमला तलावाच्या भोवती उभारण्यात आलेला कठडा कोसळून महिना दीड महिना होण्यास येऊनही तो दुरुस्त करण्याकडे उरण नगरपालिकेचे दुर्लक्ष होत असल्याचे दिसते. यामुळे सकाळ संध्याकाळी फेरफटका मारण्यासाठी येणाऱ्यांमध्ये व ज्येष्ठ नागरिकांतही संतापाची लाट निर्माण झाली आहे. नगरपालिकेकडे निधी नसेल तर लोकवर्गणीतून सदर कठडा त्वरित दुरुस्त करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे सध्या अडचणीत सापडले असून त्यांच्या निकालाचा फैसला आज होणार आहे. वीस फेब्रुवारीला नाशिक कनिष्ठ न्यायालयाने त्यांना दोन वर्ष कारावास आणि पन्नास हजारांच्या दंडाची शिक्षा ठोठावली होती. या निकालाला आव्हान देत कोकाटे यांनी नाशिक सत्र न्यायालयात धाव घेतली होती. आज निकाल येणार असल्याने कोकाटे यांची धाकधूक चांगलीच वाढली आहे. स्वारगेट बसस्थानकात झालेल्या अत्याचार प्रकरणावरून सध्या राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. त्यात गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी या प्रकरणी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे त्यात आणखी भर पडली आहे. त्यांच्यावर चारही बाजूने टीकेची झोड उठल्यानंतर कदम यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यातही मोठी चूक केली. मी जे काही बोललो ते पोलिसांनी मला सांगितलं तेच बोललो असं ते म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यावरून नवा वाद होण्याची दाट शक्यता आहे. गुरुवारी झालेल्या एसटी आणि दुचाकी अपघातात मृत्युमुखी पडलेल्या अठरा वर्षाच्या जयदीप बना या तरुणाच्या नातेवाईकांसह संतप्त जमावाने अलिबाग एसटी बसस्थानकात दोन एसटी बसची तोडफोड करून संताप व्यक्त केला होता. रहदारीचा मुख्य मार्ग देखील या जमावाने रोखून धरला होता. अखेर काल रात्री उशिरा यामधील तेहतीस जणांवर अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर एसटी अपघातातील आरोपी बस चालकाला पोलिसांनी अटक केली असून त्याच्यावर निलंबनाची कारवाई होणार असल्याची माहिती मिळत आहे.
शिवसेना ठाकरे गटाच्या खासदारांची आज मातोश्रीवर बैठक होणार आहे. आज सकाळी अकरा वाजता ही बैठक पार पडेल. उद्धव ठाकरे काय मार्गदर्शन करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आरटीई अंतर्गत पंचवीस टक्के आरक्षित जागांसाठी राबवण्यात येणाऱ्या प्रवेश प्रक्रियेसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. पात्र विद्यार्थ्यांना आता दहा मार्चपर्यंत आपले प्रवेश निश्चित करता येणार आहेत. दरम्यान एक लाख नऊ हजार जागा उपलब्ध असताना केवळ सेहेचाळीस हजार नऊशे सव्वीस जणांनी प्रवेश घेतला आहे. म्हणजेच अजूनही निम्म्याहून अधिक जागा रिकाम्याच आहेत. राज्यातील अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेबाबत मोठा निर्णय घेण्यात आलाय. नव्या शैक्षणिक वर्षापासून संपूर्ण राज्यातील अकरावीची प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवली जाणार आहे. शालेय शिक्षण विभागाने तसा शासन निर्णय काढला आहे.